आहे की लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणवीस तर नामनिर्देशन पत्र भरायची तारीख जी आहे आज ती एकोणीस तारखेपासून नामनिर्देशन पत्र भरू शकतो. भारत निवडणूक आयोगाने जे काही कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे तर त्यामध्ये आपण सेकंड फेजमध्ये आपला जिल्हा आहे. आता जिल्ह्याचा प्रोग्राम असा आहे की एकोणीस तारखेला म्हणजे उद्यापासून नामनिर्देशन पत्र भरायचं आहे. वेळ सकाळी अकरा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत आहे. शेवटची तारीख जी आहे ते सव्वीस मार्च आहे आणि त्या दिवशी तीन वाजेपर्यंतच नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. सत्तावीस तारखेला स्क्रुटिनी होईल आणि एकोणतीस तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र परत घेण्याची मुभा राहील आणि एकोणतीस तारखेनंतर लगेच सिम्बॉल अलॉट अलॉटमेंट होईल. आता यामध्ये जर बघितलं तर एकोणीस तारीख, वीस तारीख, एकवीस तारखेला धुलिवंदन असल्यामुळे ती सुट्टी आहे, त्या दिवशी कुठलेही नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जाणार नाही. तेवीस तारखेला फोर्थ सॅटर्डे आहे, त्या दिवशीसुद्धा नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जाणार नाही. चोवीस तारखेला रविवार आहे, संडे आहे, त्या दिवशीसुद्धा नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जाणार नाही. म्हणजे एकूण जर बघितलं तसं तर फक्त पाच दिवसच आपल्याकडे आहेत की ज्यामध्ये आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जातोय. आणि ह्या काळामध्ये जे हायकोर्टाने नवीन प्रेडिक्शन दिलेलं आहे, नवीन जजमेंट दिलेलं आहे, त्यानुसार तीन वाजता ते नामनिर्देशन पत्र रिटर्निंग ऑफिसरच्या हातामध्ये ते असलं पाहिजे, ते तेच पत्र स्वीकारलं जातं. इलेक्शनबद्दल सांगायचं म्हणजे पूर्ण प्रिपेअर्डनेस आपली झालेली आहे. आपल्याला बैठे पथक असतील, फिरते पथक असतील आणि सी व्हिजिलन्सची जी नवीन ॲक्ट नियम आलेला आहे तिथले जे पथक असतील ते सगळे पथक ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्या अनुषंगाने ज्यांनी या कुचराई केलेली आहेत त्यांच्या गुन्हे नोंद झालेली आहे. आपण डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टी ॲक्टच्या अनुषंगाने काही गुन्हे नोंदवलेले आहे. जिथे काही राजकीय पक्षांनी काही सिम्बॉल जुने होते ते सगळे मिटवलेले आहेत. आणि आता फ्री अँड फेअर इलेक्शन निपक्षपातीपणाने भयमुक्त वातावरणामध्ये ही निवडणूक आपली होत आहे आणि यासाठी सगळ्यांना सहकार्य आपल्याला अपेक्षित
सर, ब कोणत्याही निवडणुकात.
आहे. ठिकाणी खरंच आवर्जून उल्लेख करेल की आपल्याला गेल्या वर्षी एकोणसाठ पॉईंट एक्क्याण्णव म्हणजे जवळपास साठ टक्के मतदान लोकसभेत झालेलं होतं, ते निश्चितच कमी आहे. मतदारांनी स्वतःहून पुढाकार घेऊन ते मतदान केलं पाहिजे. जे नवयुवक आहे, अठरा ते एकोणीस वर्षाचे मतदार आहे, जो पहिल्यांदा मतदान करतो, त्यांनी शंभर टक्के मतदान केलं पाहिजे आणि त्यांनी घरच्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे की तुम्ही जाऊन मतदान करावं. एवढंच नाही तर एन एस एसचे मुलं आहेत, आपल्या बचत गट आहे, इतर ऑर्गनायझेशन जे आहे त्यांना पण आपण विनंती करतोय की आपण पुढाकार घ्यावा, जास्तीत जास्त मतदारांना मतदान काय करण्यापासून प्रवृत्त करावं. स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा आपण जे आहे त्या घेतो आहे. म्हणजे आपल्या लोकांमध्ये जनजागृती जी आहे ती करून जास्तीत जास्त मत टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न आपण करतोय.
सर त्यांची
जर असेल तर आपल्याकडे अकरा म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पासपोर्ट असेल, आपला अतिशय एखाद्या काम करत असेल तर ज्यामुळे ओळख पटवू शकते अशा प्रकारे अकरा नमुने त्यांनी दिलेले आहेत की ज्याच्या अनुषंगाने ते ओळख पटेल आणि तो मतदान करेल. व्होटर स्लिप जी आहे यावर्षी आपण आधी एक दिवस आधी द्यायचं, आता इलेक्शन कमिशन सांगितलं की तीन दिवस आधी व्होटर स्लिप प्रत्येक व्होटर्सला आपल्याला घरी नेऊन द्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा मतदानाच्या टक्केवारीमध्ये व्ही व्ही पॅट आणि पहिल्यांदाच वापरतो आहे, बॅलेट युनिट आहे, कंट्रोल युनिट आहे, जे इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन आपण ज्याला म्हणतो आहे. आपण सेक्टर ऑफिसर जे आहे म्हणजे झोनल ऑफिसर त्यांचं दोनदा ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्या हँड्स ऑन केलेलं आहे आणि त्यांना आपण एक्सपर्ट्स केलेलं आहे. आणि प्रत्येक दहा ते बारा मतदान केंद्राच्या मागे एक झोनल ऑफिसर, त्या झोनल ऑफिसरकडे एक पूर्ण सेट, एक व्ही व्ही पॅट, एक बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट हे राहणार आहे. एखाद्या वेळेस ती मशीन आहे, व्ही व्ही पॅट जर बंद पडला, काही बिघाड आला तर आपण व्ही व्ही पॅट चेंज करायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि बॅलेट युनिट किंवा कंट्रोल युनिट जर बंद पडला तर पूर्ण मशीन्स बदलायच्या आपण सूचना दिल्या आहेत आणि तशा ट्रेनिंगसुद्धा आपण सगळ्यांचं दिलेलं आहे आणि ट्रेनिंग आता सुरू आहे. आणि एका झोन ऑफिसर जो आहे एका मतदान केंद्रापासून दुसऱ्या मतदान केंद्रावरती हे पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पोहोचला पाहिजे अशा प्रकारचं झोन आपण तयार केलेलं आहे. म्हणजे कुठल्या प्रकार खंड जो आहे त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पडणार.
सर, पाणी टंचाईच्या बाबतीत आचारसंहितेच्या बाबतीत.
नाही, धन्यवाद.